बघा, आपल्याला आज शिकायचं आहे साधे वर्ष आणि लीप वर्ष. दिनदर्शिकेमध्ये सर्वात एक महत्वाचा घटक म्हणून साधे वर्ष आणि लीप वर्ष म्हणजे काय ते आपल्याला माहीत पाहिजे. तर साधे वर्ष बघा, सर्वांना माहिती आहे वर्षामध्ये दिवस किती असतात? 365. 365 दिवस असतात साध्या वर्षात आणि लीप वर्षामध्ये दिवस असतात 366. हा एक दिवस कोणत्या महिन्यात वाढतो? हा एक दिवस कोणत्या महिन्यात वाढतो? तर तो वाढतो फेब्रुवारी महिन्यात. फेब्रुवारी महिना इथं नॉर्मल वर्षामध्ये फेब्रुवारी महिना 28चा असतो आणि लीप वर्षामध्ये फेब्रुवारी महिना 29 तारखेचा किंवा 29 दिवसाचा असतो. आता बघा, 365 दिवस आहेत, तर साध्या वर्षामध्ये आठवडे येतात 365ला जर तुम्ही एक आठवडा किती दिवसाचा असतो? 7. जर भागलं तर येतात 52 आठवडे. किती आठवडे येतात? 52 आठवडे आणि अधिक एक दिवस जास्त येतो. 52 आठवडे आणि एक दिवस जास्त येतो. तेच तुम्ही जर का लीप वर्षाचे 366 दिवस आहे, याच्यामध्ये जर तुम्ही आठवडे काढायला गेले तर आठवड्या काढण्यासाठी किती भागायचं एकूण दिवसांना? 7. तर होतात 52च आठवडे होतात, परंतु दिवस किती शिल्लक राहतात? किती? 2. 2 दिवस. 52 आठवडे अधिक 2. आलं लक्षात? आता बघा, या साधं वर्ष आणि लीप वर्षामध्ये हा जो दिवस एक वाढतो तो कुठे वाढतो ते आपण बघणार आहे. लीप वर्ष, तर लीप वर्ष ओळखण्याची एकदम सोपी ट्रिक्स म्हणजे पहिले म्हणजे त्या वर्षामध्ये एकूण दिवस असतात 366. फेब्रुवारी महिना असतो किती तारखेचा? 29चा. मग हा एक महिना, एक दिवस, या एका महिन्यात एक दिवस का बरं वाढतो? त्याचं कारण असं आहे की पृथ्वी ही सूर्याभोवती फिरते. हा सूर्य आहे आणि पृथ्वी इथून निघाली. ही पृथ्वी ही सूर्याभोवती स्वतःभोवती फिरता फिरता कोणाभोवती फिरते? सूर्याभोवती फिरते. हे जे तिचं सूर्याभोवती फिरणं आहे पृथ्वीचं सूर्याभोवती जे फिरणं आहे, ती स्वतःभोवती फिरते आणि फिरत फिरत ती कोणाभोवती फिरते? सूर्याभोवती सुद्धा फिरते. तिला आता समजा इथून पृथ्वी निघाली आणि पूर्ण सूर्याभोवती एक चक्कर मारणे 365 दिवस आणि 6 तास लागतात. त्यालाच आपण वर्ष म्हणू, म्हणजे एक वर्षाचा कालावधी लागतो. मग सूर्याभोवती पृथ्वीला फिरायला किती वेळ लागतो? 365 दिवस आणि 6 तास. त्याला म्हणता परिभ्रमण. पृथ्वीला सूर्याभोवती फिरायला किती वेळ लागलाय? 365 दिवस आणि 6 तास लागलेले आहेत. पण आपण प्रत्येक वर्षी 365 दिवसाचंच वर्ष साजरं करतो. 1 जानेवारीला रात्री 12 वाजता आपण म्हणतो हॅपी न्यू इयर. 12 वाजता, दरवर्षी 12 वाजताच म्हणतो नवीन वर्ष चालू झाले. 31 डिसेंबरला रात्री 12 वाजता, 31 डिसेंबरला वर्ष संपलं मागचं वर्ष, आणि पुढचं वर्ष कधी चालू झालं? 1 जानेवारीला नवीन वर्ष चालू होतं, बरोबर आहे ना? मग आपण 12 वाजता साजरं करतो, आपण कुठे 6 तास पुढे घेतो? मग दरवर्षी जो 6 तास आहे ते शिल्लक राहतात. जर आपण दरवर्षी 6 तास घेतले असते तर ह्या वर्षी मागचं वर्ष कधी संपलं असतं? रात्री 12 वाजता. पुढच्या वर्षी सकाळी 6 वाजता, त्याच्या पुढच्या वर्षी दुपारी 6 वाजता, त्याच्या पुढच्या वर्षी संध्याकाळी 6 वाजता संपला असतो. हॅपी न्यू इयर करण्याचा वेळ पुढे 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 6-6 तास वाढत गेला असता. त्याच्याऐवजी काय केलं जातं? समजा 2025 वर्ष आहे, 2025 या वर्षीचे 6 तास या वर्षी दाखवले जात नाही. ह्या वर्षीचे किती दिवस दाखवले जातात? फक्त 365 दिवसाचंच वर्ष दाखवलं जातं. हे 6 तास पेंडिंग बाजूला काढून ठेवले कॅलेंडरमध्ये. आणि दुसरं 2026 वर्ष, ते वर्ष सुद्धा किती साल दाखवलं? 365 दिवसांचं दाखवलं. याचे 6 तास काय केले? काढून ठेवले बाजूला कॅलेंडरनी. तिसरं वर्ष 2027, 365 दिवसाचंच दाखवलं आणि त्याचे सुद्धा 6 तास जे होते वाढलेले ते काढून ठेवले बाजूला. 2028. आता बघा, 2028 आलं ते 366 दिवसाचं झालं का ते सांगते. बघा, पहिल्या 25 वर्षाचे किती तास काढले बाजूला? 6.
26 या वर्षातले किती बाजूला काढले? 6 तास. किती तास झाले? 12. 12 तासाचा फरक पडलाय. मग तिसऱ्या वर्षी 2027 ला देखील 6 तास बाजूला काढले. 2028 चे सुद्धा किती तास हे बाजूला राहणार आहे? 6 तास. असे टोटल किती दिवस तास झाले आपल्याकडं? 24 तास. आता फरक कितीचा पडला? 24 तासाचा. 24 तास म्हणजेच एक दिवस. 24 तास म्हणजेच एक दिवस. आणि एक दिवसामध्ये मग हे जे 365चं वर्ष होतं त्याच्यामध्ये एक दिवस टाकून दिला. 24 तास जे शिल्लक राहत आले होते ना, या वर्षीचे 6 तास मोजायचे राहिले, पुढच्या वर्षीचे 6 तास मोजायचे राहिले, त्याच्या पुढचे असे किती, चौथ्या वर्षी एकूण किती तास झाले होते? 24 तास. ते 24 तास म्हणजेच एक दिवस कशात टाकून दिला? चौथ्या वर्षात टाकून दिला. आणि मग दिवस झाले 366. मग त्याला आपण म्हणतो 2028 हे वर्ष कोणतं आहे? लीप वर्ष आहे. मग त्याला लीप वर्ष का म्हणतात? कारण त्याच्यामध्ये एक दिवस जास्त आला. तो का बरं जास्त आला? याचं कारण आपण बघितलं का पृथ्वी सूर्याभोवती फिरते 365 दिवस अधिक 6 तास. पण हे 6 तास आपण दरवर्षी मोजत नाही. मग ते बाजूला ठेवून ठेवून कितव्या वर्षी वापरले जातात? चौथ्या वर्षी 24 तास होतात आणि तो एक दिवस कशात टाकला जातो? कोणत्या महिन्यात कमी होता? फेब्रुवारी महिन्यात. म्हणून आपण हा जो 29 दिवसाचा फेब्रुवारी हा फक्त लीप वर्षातच असतो, साध्या वर्षात राहत नाही. आलं लक्षात? आता आपल्याला हे लीप वर्ष कसं ओळखायचं ते आपण बघणार. आता 2024 हे मागचं वर्ष होतं, हे लिहिलं, याच्याकडे पाहायचं. पाहिलं का? 2 अंक घ्यायचे, शेवटचे 2 अंक घ्यायचे. त्याला 4नी भाग जातो का? 24 घेतले, याला 4नी भाग जातो का? जातो. 4 6 24, भाग गेला. म्हणजे ज्या वर्षाला 4ने भाग जातो ते वर्ष लीप वर्ष. आलं लक्षात? काय म्हटले मी? ज्या वर्षाला 4ने भाग जातो ते वर्ष कोणतं? लीप वर्ष. कारण आपण दरवेळेस कॅलेंडर घेऊन पाहू शकत नाही ना का हे लीप वर्ष आहे का, 29चा फेब्रुवारी आहे का, तर 6 तास कुठं शिल्लक राहिले, नाही बघू शकत. फक्त अंकाकडे बघायचं. 2004, शेवटचे किती अंक बघायचे? 2. त्याच्यासाठी कोणती कसोटी वापरायची? चारची कसोटी. चारची कसोटी काय आहे? एकक आणि दशक मिळून होणाऱ्या अंकाला चारने भाग गेला तर पूर्ण संख्येला चारने भाग. मग एकक दशक मिळून कोण होतो? 4. याला चारने भाग जातो, 4 एक 4. निशेष भाग जातो, काही शिल्लक राहत नाही. एक निशेष भाग जाणार आहे, काही शिल्लक राहणार. म्हणून 2004 हे सुद्धा कोणतं वर्ष आहे? लीप वर्ष. कळलं? बघा, 2024 लीप वर्ष आहे, 2004 लीप वर्ष आहे. आता 2014 हे लीप वर्ष आहे का पहा. याचे कोणते अंक घ्यायचे? एकक आणि दशक मिळून होणारी संख्या किती आहे? 14. याला चारनी भाग जातो का? नाही. म्हणजे 2014 ला सुद्धा चारनी भाग जात नाही. आता 14ला चारनी भाग जातो रे, 4 त्रिक 12, पण बाकी किती राहती? मग याला निशेष भाग जातो का? नाही जात. म्हणून निशेष भाग जात नाही. निशेष म्हणजे पूर्ण भाग यायला पाहिजे, बाकी किती आली पाहिजे? 0. म्हणून हे लीप वर्ष आहे का नाही? लीप वर्ष नाही, लीप वर्ष नाही, लक्षात ठेवा. अजून एखादं घ्यायचं? तुम्ही सांगा मला. 2020, 2020 लीप वर्ष आहे का? का? कारण शेवटचे 2 अंक घेतले, जातो का चारनी भाग? जातो. म्हणजे 2020 ला सुद्धा चारनी भाग जातो आणि हे लीप वर्ष आहे. आता बघा, जेव्हा शतकी संख्या असते, शतकी म्हणजे काय? बघा, शतकी वर्ष म्हणजे बघा 2400, 2000, 1900, 1800, 1700, 1600, हे काय आहे? शतकी वर्ष आहे, म्हणजे त्याच्या पुढे 2 100 0 शतक. याला जर भाग द्यायचा असेल त्याला 4नी नाही, याला 400नी भाग देऊन पाहावा लागतो. मग समजा इथं घेतला आपण 2000, याला कितीनी भाग जातो? 400ने जातो का बघूया. 2000 भागिले 400, दोन शून्य कटले, एक शून्य कटला, अंशातला एक कटला, छेदातला एक कटला, अंशातला कटला, 4 आपण 24, याला भाग, हे लीप वर्ष आहे. आता पुढचं 1900, 1900 साल पहा, याला 400नी भाग देऊन पाहायचा. बाकीच्या वर्षांना कितीने देतो आपण? 4. याला कितीने द्यायचा? 2 शून्य कटले, 2 शून्य कटले, 4नी 19ला भाग जातो, पूर्ण भाग जातो. म्हणजे हे शतक, हे लीप वर्ष नाही, लीप वर्ष नाही. कळलं? शतकी वर्षाला कितीनी भाग द्यायचा आहे? 400. आणि साध्या वर्षाला कितीनी भाग द्यायचा आहे? 4. आलं लक्षात? आणि असं आपण लीप वर्ष ओळखायचं शिकलो.